नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आता देवाभाऊ केसरी मैदानाला सदाशिवनगर माळशिरस येथे आणि एक नवीन नंदी उजेडात आला आता, दहिगावकरांचा पाखरे. आता चालू सीझनला बरेचसे गुलाल घेतले त्यानं, परंतु तरी नंदी अंधारात आहे आणि एक प्रकार चांगला पळतोय. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूयात. नमस्कार भाऊ, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल आणि आज कुणासोबत नियोजन झालेलं कसं काय?
नमस्कार. आजचं नियोजन पाले साहेबांना नंदी. आज म्हणजे तिसरं मैदान आहे त्याच्या संगत आणि तिन्ही मैदानात गुलाला राहिली गाडी.
बर, आणि असं ऐकण्यात आलं की सारखा गुलाल घेतो या सीझनला, किती गुलाल झाले ते सांगा.
या सीजनला आजचा तेरावा आहे, तेरावा आज.
तेरावा गुलाल आहे, तरी पण अंधारात का हो? म्हणजे एक प्रकारे बैल चांगला पळतोय तरी पण म्हणजे सोशल मीडियावर एवढं ऍक्टिव्ह नाहीये तुम्ही.
म्हणजे कसं आतापर्यंत म्हणजे ही तेरा मैदान, आता आठ मैदान तर हिंद केसरी महाराष्ट्र केसरी झालेले आहेत आता चालू सीजनला. त्या सेमीमध्ये किती एक अर्धा फूट ते चार बोटातच आठ मैदानात मार खाल्ला आणि त्याच गाड्यांनी एक नंबर नेला आतापर्यंत.
आज पालवे साहेबांच्या नंद्यासोबत पाहिला.
हां
आज मेन म्हणजे त्यांचा छोटा नंद्या पण फायनलला पा पात्र आहे आणि मोठा नंद्या पण फायनलला पात्र आहे.
हां हां
काय सांगाल नंद्याविषयी, काय सांगाल, म्हणजे कसं नियोजन करण्यात आलेलं?
हे नियोजन म्हणजे संजय मदने ड्रायव्हर त्यांनी केलेलं असतं.
बर,
त्यांनी मैदान तेच नियोजन केलं आणि तेच गाडी आणतात ते.
एक प्रकारे संपूर्ण टीम आहे आज. प्रॉपर कुठलं म्हणला तुम्ही?
दहेगाव माळशिरस तालुका इथंच आहे, म्हणजे इथून एक दहा अकरा किलोमीटर गाव.
बर, म्हणजे भागातलंच मैदान आहे.
हा इथलंच आहे जवळच.
दादा, ज्यावेळेस भागातलं मैदान असतं, सर्व म्हणजे तुमचे जो मित्र परिवार आहे, संपूर्ण टीम आहे, एक प्रकारे सर्वांचं मनामध्ये एकच असतं की आपल्या बैलानं आज फायनलचा गुलाल नंबर किती का करणं, पण काय म्हणजे संपूर्ण टीमची चर्चा ज्यावेळेस सकाळी आलेलं त्यावेळेस काय चर्चा चाललेली?
फायनल राव. हा पण चर्चा म्हणजे कसं आता पहिल्यापासून गाडी पळते, तीन दोन मैदान तर गाडी गो गुलाबात राहिली, त्यामुळे आज पण राहणार असं म्हणजे अपेक्षाच होती आणि राहणारच राहिली गाडी.
बर बर, त्याची जात कोणती त्याची?
ते आपल्या देशीमध्ये आहे.
देशीमध्ये, आणि एक प्रकारे खिलार खिलारमध्ये मोडतो म्हणावं लागेल.
हा देशी प्युअर देशी. हा खिल्लारमध्ये, खिल्लार आपलं गावठी खिल्लार.
आता उन्हाळा सुरू आहे, कडक उन्हाळा सुरू आहे, कशा पद्धतीने काय म्हणजे त्याला पळण्यात काय अडचण वगैरे काय जाणवते का काय?
हा काय येत ना, आपल्या देशी असल्यामुळे त्याला काय अडचण येत ना, कुठल्या सीजनला पळतो तो.
बर, इतिहास काय सांगाल त्याचा, कुठून घेतलेला वगैरे कसं काय?
ते लहान असताना एक सात आठ महिन्याचा होता तेव्हा ते करमाळ्यातून घेतलेला होता.
बर,
खाली एक पेत वासरू होतं, हाऊस म्हणून घेतला होता. पहिला एक बैल पळत होता, त्याच्या सोळा सतरा वर्ष म्हणजे रेस केली नव्हती आणि त्याच्यावर एक वासरू घेतलं आपलं, हे घेतलं आणि मग हे शिकवलं आणि हे तयार केलं.
हा नाद पहिल्यापासून आहे का कसं काय म्हणजे पहिलं?
पहिल्यापासून बरेच वर्ष झालं आहे, <laughs> पण मधला एक सोळा सतरा वर्ष म्हणजे नाद बंद केलं तसं.
बर, म्हणजे एक प्रकारे मध्यंतरीच्या काळामध्ये बंदी आलेली, त्या काळामध्ये जरा थोडं स्थगित केलं आणि परत चालू केलं.
हा हा त्यात पूर्ण बंद. हा परत चालू.
आत्ता घेत लहानपणीच घेतलंय त्याला.
हो एक सात आठ महिन्याचं पिलू होता घेतलं होता.
बर बर बर, कसं काय आत्तापर्यंतची बैलगाड्याच्या क्षेत्रातली जर्नी कशी राहिली त्याची, म्हणजे सुरुवात गुलालाला केव्हा झाली?
हा आदत असताना झालं ह्याचं पहिल्याच मैदानाला गुलाला इथं ह्या पुरंदावड्यातच आदतचं मैदान होतं, त्याच्यावर तीन नंबर गेलता.
बर,
पहिलंच मैदान त्याचं आणि पहिल्या तो मैदान त्याने तीन नंबर गेलता.
म्हणजे एक म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्या पद्धतीने आदत वयामध्येच त्यानं म्हणजे तो इथून पुढे त्याचे जे वाटचालीमध्ये यश प्राप्त करणार ते तेव्हाच कळालेलं तुम्हाला?
हा हा गेल्या वर्षी त्याने आदतमध्ये हिंद केसरी एकसष्ट फाट्या मैदानात फायनलला राहिला होता आदत असताना, आणि त्याच्यापर्यंत ते आजारी पडला तर एका वर्षाने बाहेर निघाला.
बर,
कंप्लीट बारा महिन्याने त्याला गुलाल मिळाला, म्हणजे नऊ दहा महिन्यांनीच मैदानात काढला, बारा महिन्याने गुलाल मिळाला असं झालं.
आता लहानपणीपासून तुमच्याकडे आहे म्हटल्यावर ट्रेनिंग वगैरे काय, बैल वगैरे आहे का दुसरा ह्याच्यासोबत दावणीला वगैरे?
नाही हा तो नाही काय, एकच एक एकच एकच सांभाळायचा पण चांगला सांभाळायचा.
एकच एकमेवच आहे. आणि मित्रांनो ह्याला म्हणतात खरं प्रेम. आणि एक आहे पण त्याच्यावर पूर्ण जीव लावता.
हा पूर्ण पूर्ण जो जो लावायचा म्हणजे
जीव किती लावता, कारण नाही म्हटलं तर बरेचसे प्रेक्षक पण आलेत आणि तुमचे जे कार्यकर्ते आहेत सांभाळणारे ते पण आलेत.
हा
किती मेंबर आले टोटल तुमचे?
आता इथं सगळे भरपूर मेंबर आहेत, अजून बाहेर असताना सगळी पाहुणे पण आहे ती, घरातली आहे ती, सगळी सगळीच आहे ती, एवढी आहे तिथं सगळी पाहुणे आणि घरातलीच आहे ती.
हा बर, तरी मैदान कशा रीतीने सुरू आहे?
हा
कारण सकाळपासून भागातलं मैदान आहे तुमचं, मोठ्या रकमेचं मैदान आहे, काय सांगाल?
मैदान हे रितसर नाही, रितसरच मैदान होतं पहिल्यापासून, रितसर होतं.
हा
गेल्या वर्षी रितसर झाले आणि आता पण रितसरच होतंय मैदान.
बर,
त्याच्यात काय म्हणजे असं फॉल्ट काय होत नाही मैदानात या.
आपण प्रेम करतो नंदीवर, एखाद्या जीव लावतो, त्या पद्धतीने तो आपल्याला रिस्पॉन्स देत असतोय.
हा रितसर
त्याच्याशी असं विचारू नाही तो, त्याच्याशी बोलणं होतं का तुमचं काय असं? म्हणजे हा,
लय बोलणं होतं त्याच्याशी, ते फक्त शब्दावरच ऐकतो, त्याला फक्त बोलावं लागतं, बोललं तर तो ऐकतो.
असं म्हणतात मुख्य जनावराला बोलता येत नाही पण तो भावना समजून घेतो.
हा आता जास्त पब्लिक आहे त्याच्यामुळे थोडा वायबा झाला ना, ते सांगायला असं करतो, बस म्हणलं की बसणार, उठ म्हणलं की उठणार, तिकडे ये म्हणलं की येतो, खाली सहित बसतो, पोरं वर बसते त्याच्या सगळी बारकी मुलं आमची चार पाच आहेत ना, सगळी असे वर बसतात पाटकाने त्याच्या.
हा बर, आज काय फायनल साठी पात्र ज्यावेळेस झाला काय प्रतिक्रिया होत्या घरातल्या?
हा
घरातले कॉल वगैरे येऊन गेले काय?
घरातली सगळी इथं भाऊ आहे, चुलत भाऊ आहेत, मेहुणा आहेत, सगळी इथंच आहे ते.
हा, आपण येऊया त्यांच्याकडे. माईक द्या फक्त तुम्ही. नमस्कार भाऊ,
नमस्कार सर.
काय सांगाल आज कशा पद्धतीने जोडी पाहिली नंद्या आणि पाखरे?
नाही, जोडे पळाले चांगली, आनंद झाला, खूप आनंद.
हा,
आनंद व्यक्त न करण्याजोगा आनंद आहे. फायनलला राहणे हाच मोठा आनंद आहे.
आणि मी पाहिलं सेमीला जबरदस्त स्पीड लागलं, एक निम्म्यातनं पुढं गाडीला बाहेर स्पीड लागलं म्हणावं लागलं.
हा लागलं शेवटच्या क्षणाला गाडीने हे केला, कमबॅक केला.
बर, आता सध्या पाखरेची ठळक मैदान सांगा कोणती कोणती राहिली? आता दादा म्हणाले तसं सोळा ते सतरा गुलाल घेतले त्यानं, ठळक मैदान कुठली राहिले?
तिथं अकलो अकलोचे एक आहे आणि कुंडलचे मैदान दोन, अशी बरेच मैदान आहेत ना.
बर बर बर, कोणत्या खांदी पळतो हा?
दोन डावी साईडने पोहतो.
खाली पळतो, परंतु आता आधारात उठल्यापासून ह्याला म्हणजे
बर. अ, तरी अ, अ, पैरे ज्यावेळेस करता तुम्ही, आता नंद्यासोबत अ, यापूर्वी पण ही जोडी पाहिलेली आहे, अ, कशा पद्धतीने बघताय पैरा वगैरे कसं काय?
ज्यावेळेस दोन्ही बैलांचा पायरा झाला, ते ज्यावेळेस ज्या दिवशीपासून पायरा झाला त्या दिवशीपासून जोडी हे गोलातच आहे.
अ, ही जोडी म्हणजे ज्यावेळेस पळली त्या त्यावेळेस गुलाल घेतलाय.
त्यावेळेस गोलालच आहे. हा, गोलाल घेतलेला.
आणि
पायऱ्याच नियोजन ह्याच्याकडे असतं.
दादांना बघता आपण प्रत्येक मैदानामध्ये. दादा, काय आनंद आहे आज?
आज काय भरपूर आनंद आहे.
हा,
मोठ्या मैदानात मोठ्या वस्तात राहिला, प्रत्येक मैदानात राहतो मोठ्या मैदानात.
प्रत्येक मैदानात असतोय आणि अ, कधीच नाव खाली पाडून देत नाही तुमचे.
नाही पाडून देत आजपर्यंत तर नाही काय पाडून दिलं, आदत मध्ये पण नाही, आता पण नाही.
नाही नाही, कमी होणं दिलं आदत मध्ये पण नाही, आता पण आदत मध्ये भरपूर चर्चा.
अ, दादा, अ, आता सध्या बैल पळतोय मान्य आहे, परंतु अ, पैरे आता तुम्ही नियोजन करता सर्व काय काय बघता? कारण अ, क्रिकेटमध्ये जसं मॅच असते ते सर्व बघायला लागतं, पिच बघायला लागतं, समोरची टीम बघायला लागते, समोरचे खेळाडू बघायला लागतात, त्या पद्धतीने नियोजन असते का? का आज आज महाराष्ट्र गाजवलेले सर्व टॉपचे नंदी आज मैदानात होते.
नाही होते सगळे नंदी होते, भरपूर जणांचा फोन आला तर पण अं, माझा म्हणजे माझ्या मनाला वाटत नव्हतं की ते अं, दुसऱ्या बैलावर पळेल गाडी म्हणून, ह्या बैलावर गाडी पळणार हे श- माझ्या मनाला वाटलं.
बर, मग एक प्रकारे मनाचा पण खेळ आहे. इन्स्टंट जर मनाला वाटलं ही गाडी पळणार म्हटल्यावर ती पळणार शंभर टक्के.
हा पळणार आणि चढाचं मैदान पल्ला असल्यामुळं गाडी ही पळणार, त्यामुळं हीच बा- माझं नियोजन.
आणि दादा म्हणाले तसं अं, आपलं गाव अं, गावरान देशी खिलार आहे, त्यामुळे त्याला पल्ला वगैरे काही विषय नाही त्याचा.
हो, दिशे दिशे पल्ला हा त्याचा शॉर्ट पल्ला किंवा पल्ला काय त्याला फरक पडत नाही, कुठलं मैदान चालतं त्याला.
अं, कसं काय आता इथून पुढे दिसेल का आम्हाला ही जोड?
हा, इथून पुढं कायमच दिसणार.
बर
अजून तर काय गुलाला
आता आता सलग अं, सहावं मैदान आहे गुलालातच आहे.
बर.
हा,
अं, काय वायदी प्रकरण घडलं का? काय वायदी वगैरे मागितली गेली का समोर?
नाही, याच्या आधी भरपूर दिली वायदे आम्ही, संघर्ष लय मोठा केला या, संघर्ष करूनच आलो या.
हा हा, सांगा की जरा संघर्ष प्रेक्षकांना काय काय काय.
हा, काय आता एक एक जणाला शंभर शंभर वेळा फोन केला पण फोन पण उचलत नव्हती माझा.
बर,
हा, बैल द्या असं करा, पण नाही देत ना. आता कसं मनाला खचून खचलो नाही आम्ही मनात.
त्यावेळेस मनाला असं हे वाटायचं का की दुःख नाही, खचलो नाही, अं, खचलो नाही, पण दुःख वाटायचं का की बाबा आयला आपला बैल पळतोय एवढं लहानपणीपासून जपलंय.
हा, दुःख वाटायचं की पळतोय बैल पळतोय हा सगळं होतंय पण पैर होत नाही, तर ह्याचं दुःख मोठं वाटत होतं.
हा,
पण बैलांनी करून दाखवलं, ब- बैल पळाला की सगळं होतं,
बैल पळला की सगळं सिद्ध होतंय.
सगळं होतं. हा, आपोआप सगळं साध्य होतं,
आणि अं, तुमच्याकडे पैसे असो नसो पण बैल पळला तर सगळं सिद्ध होतं.
नसू काय न पळाला की सगळं होतं.
आज कुणाला समर्पित कराल विजय आजचं?
आज सगळं समर्पित बैल पाखऱ्याला आणि संजय मदने ड्रायव्हर यांना.
बर.
हा,
आणि अं, पालवे साहेबांच्या स्वभावाबद्दल काय सांगाल? कारण मला वाटतंय जोडी यापूर्वी पण पळाली.
तीन मैदान पळायला तिन्ही मैदानात राहिली, अकलूज, कुंडल आणि आज.
हा, आज कॉल झाला का नाही साहेबांना?
साहेबांचा रात्री कॉल झालता, रात्री कॉल झाल्यावर साहेब म्हणले कसं वाटतंय काय, साहेबांना म्हणलं काय नाही अडचण, शंभर टक्के राहणार गाडी आपली.
बर, अं, चालतंय दादा, अं, शुभेच्छा तुम्हाला सर्व टीमला आणि नक्कीच अं, इथून पुढे पण अं, चांगलं यश मिळवत राहील आणि फायनलचे भरपूर गुलाल घेईल हीच अपेक्षा करूया. धन्यवाद.